सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण आजपासून कथा मनातल्या जनातल्या हे विद्याताई पेठे यांच्या पुस्तकाचं अभिवाचन सुरू करत आहोत. वेगवेगळ्या गोष्टी आहेत, तर आज पहिली गोष्ट त्यातली वाचायला घेते. नाव आहे पारख. मोबाईलची विशिष्ट रिंगटोन वाजली. तनुजाने लगेच मोबाईल उचलला. ती रिंगटोन खास तिच्या आईसाठी होती. आईनं भारतातून व्हिडिओ कॉल लावला होता. हाय करून झाल्यावर इकडच्या तिकडच्या गोष्टी झाल्या. आज अमेरिकेत शनिवारची रात्र म्हणजे गप्पांचा वार. उद्या रविवार सुट्टी. भारतात त्याचवेळी रविवार सकाळ म्हणून आराम असतो. म्हणून दर आठवड्यातला हा वार, ही वेळ गप्पा गोष्टींची ठरलेली होती. बोलता बोलता आई म्हणाली, तनू थोडं बोलायचं होतं, बोलू का? आई, अगं अशी परवानगी का मागतेस? अगं काही विषयांचा तुला राग येतो हे माहीत आहे. हा विषय त्यातलाच आहे. म्हणजे माझ्या लग्नाचा ना? नको, आत्ता नको. मग तनूची आई एकदम गप्पच झाली. जणू तिच्याकडे बोलण्यासारखं काही उरलंच नाही. आईकडे बघून तनूला वाईट वाटलं. लहानपणी आपल्याला रागवणारी, प्रसंगी पाठीत धपाटा घालणारी आई मुलगी मोठी झाली की बोलू का नको असा विचार करते. या कल्पनेनं तिला हसू आलं. मुली मोठ्या झाल्या की सगळ्याच आया अशा सावधपणे बोलतात का? त्यांना काहीतरी सांगायचं असतं, पण परदेशात दूर राहणाऱ्या मुलीचं मन मोडायचं नसतं, अशी त्यांच्या मनाची ओढाताण होत असेल. हे विचार मनात येताच ती विचारात पडलेल्या आईकडे बघून म्हणाली, आई तुला काय बोलायचं आहे ते बोल, मी ऐकते. रागावणार नाहीस ना गं? नाही गं, तू सांग. आईनं हळूहळू सांगायला सुरुवात केली. परवा बाबांच्या मित्रानं एक स्थळ स्थळ सुचवलं आहे. मुलगा चांगला आहे, सुस्वभावी आहे, एकुलता एक, परिस्थिती चांगली आहे. वडील प्रोफेसर होते, आता रिटायर झालेत. तर तू इथे येशील तेव्हा त्याला भेटशील का? माझ्यासाठी तरी भेट. म्हणून तू उद्या येणार आहेस तर पंधरा दिवसांसाठी न येता एक महिन्याची रजा घेऊन ये. तनूच्या आईनं एका दमात सारं सांगून टाकलं. तनुजा म्हणाली, त्यांचा एक फोटो टाक. आईनं सांगितलं की तिच्याकडे फोटो नाही आहे. आई आणि बाबा सहा महिन्यांपूर्वी त्याला भेटले होते, तेव्हा फोटो मागायचा राहिला. सध्या तो अमेरिकेत आहे, पण आता येणार आहे. तुझा होकार असेल तर त्याला भेटायला बोलवीन. आईचं मन राखायला म्हणून तनूनी हो म्हटलं.
आईचा चेहरा लगेच खुलला. तिला नेहमीच समस्त आई वर्गाचं कोडं पडायचं. सर्व आयांना वाटतं आपल्या मुलींनी शिकावं, स्वतःच्या पायावर उभं राहावं आणि त्या तेवीस चोवीस वर्षाच्या झाल्या की आता हिच्या लग्नाचं बघायचं या एकाच विचारानं त्या झपाटल्या जातात. सध्या तिच्या आईची तीच अवस्था होती. तनुजाने हो म्हणून तात्पुरती सुटका करून घेतली. भारतात गेल्यावर बघू काय होतं ते. पुढची दहा मिनटं इतरांची ख्याली खुशाली विचारण्यात गेली. मग ती झोपायला गेली. उद्या दुपारी चार वाजता विमान गाठायचंय. बॅगा भरून झाल्या होत्या. आता चलो भारत. दुसऱ्या दिवशी तिच्या एका मैत्रिणीनं तिला फ्लोरिडाच्या विमानतळावर सोडलं. तिचे आभार मानून आणि बाय करून तनुजा निघाली. एक मोठी ओढत न्यायची बॅग, एक हँडबॅग आणि पर्स. एरवी तिचा पोशाख टॉप आणि जीन्स असा असायचा, पण आज तिनं पंजाबी ड्रेस घातला होता. त्यावर छान नक्षीदार ओढणी. पाच फूट पाच इंच उंची, गोल गोंडस चेहरा, डाव्या गालावर खळी असलेली अनुजा तनुजा शिक्षणाने आणि अनुभवाने स्मार्ट झाली होती. दुसऱ्या माणसाला त्याच्या दोन शब्दांवरून जोखण्यात अगदी पटाईत होती. भारतात इलेक्ट्रिक इंजिनिअरिंगमध्ये बी ई पदवी घेतल्यावर पुढील मास्टर्सची पदवी तिने अमेरिकेत घेतली. दोन वर्ष नोकरी केली. दरवर्षी डिसेंबरमध्ये ती भारतात यायची, नाहीतर मग जून जुलैमध्ये आई बाबा फ्लोरिडाला जायचे. विमानतळावर बॅग चेक झाल्यावर पासपोर्ट, व्हिसा, तिकीट, सिक्युरिटी इत्यादी नेहमीचे सोपस्कार आटोपून ती मोठ्या हॉलमध्ये येऊन बसली. तिथून तिला विमानांचे नंबर्स आणि देश दिसत होते. अजून एक तास होता. कोणतं पुस्तक वाचावं या विचारात असताना तिनं सहज समोर पाहिलं. कॉफी शॉपच्या जवळ एक तरुण उभा होता. उंच, ऐटबाज. त्यानं कॉफी घेतली, डॉलर्स दिले. कॉफी शॉपवाला त्याच्याशी काहीतरी बोलला आणि तो तरुण हसला. इतकं मोहक हसणं तेही एका पुरुषाचं तिनं प्रथमच पाहिलं. छे, आज आपल्याला हे काय झालंय? आजपर्यंत कोणाची भुरळ पडली नाही आणि हा कोण कुठला, त्याच्याकडे बघायचं वाटतंय. तेवढ्यात त्यानं तनूकडे पाहिलं. अगदी सहज. खरं म्हणजे त्याला बसायला जागा हवी होती. कॉफीचा मग घेऊन जागा शोधत शोधत तो तनूच्या समोरच येऊन बसला. त्याचं तिच्याकडे अजिबात लक्ष नव्हतं. तनू मात्र त्याचं निरीक्षण करीत होती. त्याच्या वागण्या बोलण्यात सहजता, आत्मविश्वास होता.
कॉफी घेतल्यावर त्यानं मोबाईल काढला. सहज समोर बघतात तसं तनूकडे पाहिलं. मोबाईल ठेवून तो कसले तरी कागद बघण्यात गुंग झाला. आपलं हे निरीक्षण बरं नाही असं वाटून तनुजानं पुस्तक उघडलं. डोळे नुसतेच ओळींवरून फिरत होते. डोक्यात मात्र काही शिरत नव्हतं. मनात आईचा विचार आला, आता तिनं कोण शोधलाय देव जाणे, नाहीतर दरवर्षीप्रमाणे नकार द्यायचा आणि आईला दुखवायचं. इतक्यात त्यांच्या विमानाची घोषणा झाली. सर्वजण हातात बोर्डिंग पास आणि पासपोर्ट घेऊन रांगेत उभी राहिली. रांगेतून सरकत सरकत बोर्डिंग पास दाखवून मधला पॅसेज ओलांडून ती विमानाच्या दाराशी आली. सेविकेनं गोड हसून स्वागत केलं. आत जाऊन जागा शोधून आपल्या सीटवर स्थानापन्न झाली. खिडकीतून बाहेर दिसणारे दृश्य बघत असतानाच तिच्या कानावर शब्द आले, your dupatta please. Oh sorry, असं म्हणत बाजू बाजूच्या सीटवरची ओढणी तिनं ओढून घेतली. तिनं डोळे वर करत बघितलं तर तो मगाचाच तरुण. शेजारच्या सीटवर तो बसला आणि मंद सुखद सुगंध दरवळला. तो सहज तिच्याकडे बघून हसला. तीही हसली. पलीकडे एक चायनीज येऊन बसला. विमान प्रवास सुरू झाला. थोड्या वेळाने ड्रिंक्स आली. तिनं ज्यूस घेतला. त्यानं सुद्धा. तिला आश्चर्य वाटलं. या प्रवासात हवं तेवढं मिळतं म्हणून ड्रिंक्स घेणारे तिला माहीत होते, पण यानं तसं काही केलं नव्हतं. जेवणही व्हेजच मागवलं होतं. जेवणानंतर एक पुस्तक उघडून त्यानं काही मुद्दे लिहून ठेवले. गुगल सर्च करून काहीतरी लिहून घेतलं. मग तिनं त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं ठरवून आईनं पाठवलेलं रवींद्रनाथ टागोरांचं पुस्तक उघडलं, मराठीत लिहिलेलं. तिचा मराठी बोलण्याशी वाचनाशी थोडा तरी संबंध राहावा यासाठी आईनं केलेला हा उपाय होता. वाचता वाचता ती झोपी गेली. ब्रेक जर्नी पॅरिसला होता, दोन तासांचा. तिथं उतरल्यावर ती टर्मिनल अठ्ठावीसवर जाऊन बसली. तिथून तिचं विमान सुटणार होतं. तिथे कॉफी घेत असताना तो समोर येऊन बसला. त्याच्या हातातसुद्धा कॉफी होती. हाय, त्यानं म्हटलं. तनुजानंही हसून हाय म्हटलं. छान आहे तुमचं पुस्तक, तो म्हणाला. तुम्ही वाचलं आहे? मराठीत आहे? हो, मी मराठी बोलतो, वाचतो. मी थोडंसं वाचलं, पण मला आवडलं. तुमचं नाव? तनुजा. आणि तुम्ही? माझं नाव तुमच्या पुस्तकावर आहे, त्यातला फक्त नाथ शब्द काढा. ओ.
हो, म्हणजे रवींद्र नाव आहे तर तुमचं. तो नुसता हसला. परत विमान सुरू प्रवास सुरू झाला. आता तो सीटवर जरा रेलूनच बसला. त्याचा उजवा हात तिच्या डाव्या हाताला लागत होता. तिनं संकोचानं हात आखडून घेतला. मग त्याने लॅपटॉप काढला, पुढची फ्लॅप उघडून त्यावर ठेवला. पाय जरा लांबवले. आता त्याचा पाय तिच्या पायांना लागू लागला. तनूनं त्याच्याकडं पाहिलं. तो लॅपटॉपमध्ये पाहण्यात गुंग होता. मध्येच फोन येत होते. कारखान्यांसंबंधी सूचना देत होता. सगळं कोटींच्या भाषेत बोलत होता. मग त्यानं मोबाईल बंद केला. तनूसुद्धा वाचताना ॲना तरखडच्या प्रकरणापर्यंत येऊन थांबली. ॲनाच्या घरी विशीतला तरुण रवींद्र येतो, त्याच्या कविता, त्यानं तिला दिलेलं नलिनी हे नाव. ती विचारात गुरफटून गेली. बघता बघता तिचाही डोळा लागला. बावीस तासांचा लांब लचक प्रवास संपला एकदाचा. विमान थांबलं. सर्वांचीच उतरायची घाई सुरू झाली. रवींद्रनं तिला हँडबॅग काढून दिली आणि तिच्या मागोमाग तो निघाला. विमानातून बाहेर पडल्यावर तो तिला लकटून चालत आहे असं तनूला वाटलं. ती लगेच दूर झाली. दोघं दिल्लीच्या विमानतळाबाहेर आली. तनूला एका कॉन्फरन्सला जायचं होतं म्हणून तिथे थांबली. थोड्या वेळातच एक अधिकारी आला. त्यानं तिला आणि आणखी पाच जणांना बाजूला थांबायला सांगितलं. एवढ्यात रवींद्र आला. त्याच्याशी त्या अधिकाऱ्यानं शेकहँड केला. Welcome म्हणाला. या सात जणांना तो एका उत्तम हॉटेलात घेऊन आला. तिथं त्यांची चार दिवस राहण्याची सोय होती. हॉटेलच्या पायऱ्या चढताना रवींद्रनं सहज तिच्या खांद्यावर हात ठेवला. परदेशात हे चालतं, ती एक अदब दाखवण्याची पद्धत असते. पण तनूनं हळूच तो हात काढून आपला सौम्य निषेध व्यक्त केला. तिच्या मनात आलं, म्हणजे हा सुद्धा कॉन्फरन्सला आला आहे तर. दुसऱ्या दिवशी ब्रेकफास्ट घेताना तो तनूच्या शेजारी बसला. तिला काही हवं असेल तर तिनं न सांगता तो आणून द्यायचा. बोलता बोलता हाताला हात लावायचा. चालताना तिच्या खांद्यावर हात ठेवायचा. शेवटी तनूनं स्पष्ट शब्दात आपला निषेध नोंदवला. तेव्हा ओके असं म्हणून हसत निघून गेला. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी प्रमुख वक्त्यांचं भाषण होतं. संध्याकाळी बरोबर चार वाजता सर्व कॉन्फरन्स हॉलमध्ये जमले. हॉल भरला. भारताच्या इतर भागातून, दिल्लीतून बरेच जण आले होते. तरुण मुलीसुद्धा मोठ्या संख्येनं आलेल्या बघून तनूला बरं वाटलं. रवींद्र कुठे दिसला नाही. तिला खूप बरं वाटलं, कारण तो कुठेही असला तरी आपल्याला न्याहाळतो आहे असं तिला वाटायचं आणि ती भावना तिला अस्वस्थ करायची.
तिच्या कंपनीची प्रतिनिधी म्हणून ती पहिल्याच रांगेत बसली. एवढ्यात स्टेजवर कॉन्फरन्सचे प्रमुख रवींद्रला घेऊन आले. मोठा पुष्पगुच्छ देऊन त्याचं स्वागत केलं. थोडक्यात ओळख करून दिली आणि म्हणाले, यांच्या पदव्या आणि प्रोजेक्ट सांगण्यात खूप वेळ जाईल, ते सर्व तुम्हाला दिलेल्या पत्रकात लिहिलेलं आहेच. असं सांगून त्यांनी रवींद्रला भाषण सुरू करण्याची विनंती केली. मंडळी, याच्या पुढचा जो कथेचा भाग आहे तो आपण उद्या वाचणार आहोत. तर तोपर्यंत नमस्कार. ह्या ज्या कथा लिहिलेल्या आहेत त्या विद्याताई पेठे यांनी लिहिलेल्या आहेत आणि मी Neelima Patwardhan त्याचं अभिवाचन करते आहे. तर उद्या या कथेच्या पुढच्या भागासह आपण भेटणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.